हम्म पंढरपुरी. नमस्कार मित्रांनो, बघू शकता आज आपण चर्मन डेअरी फार्मवरती आलोय. चर्मन डेअरी फार्म एक विश्वसनीय ठिकाण घोडेगाव म्हैस बाजारात. अं, एक नंबरचे व्यापारी आहेत सध्या बाजारात. अशा टॉप क्वालिटीच्या मुरा म्हशी त्यांच्याकडे अवेलेबल असतात. तर आपण त्यांच्याशी संपर्क साधू. आज पण त्यांच्या डेअरी फार्मवरती सौदे झालेत आणि त्यांच्याकडे शिल्लक म्हशी आहेत पुढच्या बाजारासाठी, इतर वारी खरेदी करण्यासाठी. चला तर आपण त्यांच्याशी विचारून घेऊ आणि शेतकरी कुठून आले ते पण जाणून घेऊ.
म्हैस आणली का ती?
नमस्कार चर्मन साहेब, सौदे वगैरे काय झालेत का आता?
नमस्कार. हा, सौदे झाले ना.
सौदा
हव्या सगळ्या टोटल म्हशी दिल्या.
टोटल दिलेला आहे का? बघू शकतो मित्रांनो, सगळं म्हशींचे सौदे झाले. कुठून आले आपल्याकडे शेतकरी?
हे चंद्रपूर. तुमचं नाव सांगा पूर्ण.
माझं पूर्ण नाव राकेश संजय मोहितकर.
चंद्रपूरवरून आले का?
किती किलोमीटर वरून आले?
साडेसहाशे.
साडेसहाशे किलोमीटर वरून इथं आले.
आपल्या बाजारात आले.
फक्त एक आपल्या विश्वासावर, त्यांना माहित होतं चेअरमॅन साहेब एक विश्वासावर माल, गॅरंटीचा माल देतात, विश्वासाचा माल देतात.
हा
ते आज स्वतःची गाडी घेऊन सहाशे किलोमीटर इथं आलेत आपल्याकडे, चंद्रपूरवरून आले तिथं.
हा हा हा
फक्त येणं आणि जाणं साडेसहाशे.
हे जे एक येणंच साडेसहाशे फक्त, बा त्यांना बाराशे किलोमीटर होतं बघा.
म्हणजे बाराशे किलोमीटर टोटल. मित्रांनो बघू शकता किती लांबून शेतकरी चर्मन साहेबावर विश्वास टाकून येतात आणि चर्मन साहेब त्यांच्या विश्वासावर खरे उतरतात.
हो या शेठ. हा
तर त्यांनी आज म्हशी खरेदी केलेल्या आहेत, बघू शकता.
आम्हाला नाही जाहिरात करायची.
अं, ही म्हैस दिलेली आहे आपण.
हा, ही ही पण दिली, ही दिली, या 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 दिल्या.
हे हे शेट आहेत.
हा,
एक ही नाही घेतली, हे दापोडीचे, हे एकच घेतली
हे नाही घेतली, हे मोठे शेट आहेत.
झापडची.
माणसाच्या.
हा हा तर याची काय किंमत झाली?
ही एक लाख एकवीस हजाराला दिली.
एक लाख एकवीस हजाराला.
हो, दुधाची, अंगाची, साडाची सगळी बोली करून, म्हणजे सोळा लिटर दुधाची म्हैस आहे ती.
बोली काय त्याच्यात? सोळा लिटर. बघू शकता मी.
हो, सोड रे बिशा, घ्या हे दाखव त्यांना. काय म्हैस पा, ही वेलेली
ही खाली झाली का?
पिळली आता एक पाच एक.
पिळली का?
हा,
काय खाली तिच्या?
खाली रेडकोय गेल्या.
रेडको आहे का? याची काय किंमत झाली चर्मन साहेब?
ही एक लाख अकरा हजाराला द्याला, अकरा हजार रुपये.
एक लाख एक लाख अकरा हजार रुपये दिली.
ही एक लाख एकवीस हजाराला दिली.
नाथ खोळा म्हशी आहेत. हिची काय बोल दिली आपण?
ही चौदा लिटर दुधाची बोली केली.
चौदा लिटरची दिली ना? बघू शकता.
प्युअर हरियाणा जाती, दुसऱ्या वेताची पारडी आहे.
कोणत्या जातीत म्हणले? हरियाणा मुरा,
हरियाणा, हरियाणा मुरा,
प्युअर हरियाणा मुरा. खाली रेडको आहे. एक लाख अकरा हजार रुपये किंमत झाली.
दुसऱ्या वेताची ती.
दुसऱ्या वेताची आहे का? हिच्यात काय बोलली चर्मन साहेब?
ती चौदा लिटर दुधाची, ही ओरिजिनल जातवान पारडी ती.
हा,
हे पहा ना खोट वगैरे, अंग ते अंग येऊ शकत नाही तिथं, तिथं विशेष नाही.
आता खाली झाली म्हणले अंगाची बोली नाही, आता काहीच अडचण नाही.
तर तिथं पा दहा आठ लिटर चीक काढलं तरी तिथे दूध तसंच आहे चीक.
हो का? अजून अं, दुधावर नाही आली म्हणायची?
म्हणजे म- वेलेली दूध काढलंय आता तिथं.
नाही नाही, चिक चिक संपलाय का?
हा, चिक नाही संपला अजून.
नाही ना?
परवा तर वेलेली.
हा, तिसरा दिवस आहे आज बघू शकता. अं, हि- हिचे काय सांगितले पलीकडचे?
हा बाई, एक लाख पाच हजार रुपये.
कच्ची का? कच्ची आहे?
हा, कच्ची, आठ दिवसाची.
आठ दिवसाची कच्ची. जातील कोणती?
हा, ही मुरा, मुरा, प्युअर मुरा.
प्युअर मुर्रा आहे का?
मुरा मसाला.
मोरा मासाने.
हम्म
किंमत कमी जादा होती का आपल्याकडे?
कमी जादा होते ना. आता सगळ्याची वेगवेगळी पट्टी तयार झाली आहे.
हा का?
हा ही एक. हा बाई, ही पंच्याण्णव हजार.
पंच्याण्णव हजार रुपये. खाली बघू शकता कशी आहे पेड्यात नाही नाथखोळा म्हशी चेअरमन साहेब.
ही पण
किती वेळ आता जास्त सरासरी आपल्याकडे?
सगळ्या दुसऱ्या तिसऱ्या. त्याच्या व्यतिरिक्त आपण ज्यादा वयस्कर म्हशी घेतच नाही.
दुसऱ्या दिवस. हा हा.
दुसऱ्या किंवा तिसऱ्याच वेताची म्हैस आपल्याकडे असते आणि प्युअर मुरा, हरियाणा अशाच म्हशी असतात आपल्या.
जर शेतकऱ्याची रिक्वायरमेंट असली मेंढा किंवा जाफर मग?
मग देतो ना, जर शेतकऱ्याचे असले तर.
भेटेल ना? मग ती शंका होती, अवेलेबल होती का नाही?
ही ऐंशी हजाराला, ही ऐंशी हजार, ऐंशी हजार.
केवढ्याला? ऐंशी हजाराला. थोडी बारीक आहे साईजला पण. अं, दूध किती देईन बरं चेअरमन साहेब?
ज्या टोकशीर आहे. दहा लिटर दूध आहे तिला.
दहा लिटर.
हम्म.
दहाच्या पुढे चलन का थोडीफार का नाही?
हा, म्हणजे हा बघ, खाणं व्यवस्थित असलं ना, जनावरांचं दूध त्यांच्या दाडात असतं.
हा
त्यांना जर खा खुराक व चारा पाणी व्यवस्थित असलं तर म्हशी दहा लिटर दूध सहज देऊ शकतात.
हा
किती छोटी म्हैस असली.
दहा लिटरपेक्षा पण जादा देऊ शकते. मित्रांनो बघू शकता सर्व मशीनचे सौदे झाले. आपल्या गोठ्या आता माल बिल येणार आहे का परत काही गाडी वगैरे?
मग आता याच्यातलं काय होतं, उरला का माल गोठीवर जातो आणि नाही मग बाजारात विकला तर मध्ये जे जे- जो जमा होतो ना तो गोठीवरच असतो.
हा हा.
हो, या ना मोहन शेठ. ये सोबत आहे का? पुढची घ्या आता. हे काय आले.
चांगली आहे.
बोला ना.